नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचे ॲक्च्युली 3 वाजलेत. तर गावी आलो आहे, जरा इकडे तिकडे फिरतो आहे, तर जेवण करायला उशीर झालेला. तर जेवण झालं आहे आणि जेवता जेवता आहे ना जरा सामानाचा ट्रक आला आहे. म्हणजे ॲक्च्युली मार्बल जे दरवाजाचे आणि विंडोचे होते ना ते आपण थोडेसे चेंज केलेत. साईज थोडीशी कमी पडलेली पहिली, आणि सिमेंट आहे, त्याच्यानंतर बाकीचं छोटं मोठं सामान आहे. तर आता आपलं जे सामान आहे ते हनुमान मंदिराच्या इथे उतरावं लागतं आणि मग तिथून घरात न्यावं लागतं. पाऊस आहे ना, एवढं ऊन आहे आणि पाऊस आलेला. तर सामान तर आलं आहे. आई आलेली पुढे इकडे, घरी जेवत होतो तर वेळ गेला. तर मंदिरातच आपण उतरवून ठेवतो आहे. उतरवून ठेवलं की बघूया न्यायचं कसं, आजच्या आज जर जमलं तर आजच नेऊया.
दे त्याच्याकडं.
उशीर नाही झाला ना जास्त?
उशीर झाला तर नाही, मला तुमचा नाही उशीर झाला
उशीर 15 गोण्या उतरवलेल्या.
नाही ना, उतरवलंच ना.
आहे ना तरी मी एकला निघालो.
15 गोण्या.
दोघं बघा.
इकडे इकडे ठेव, मला गाड्या लागल्या, इकडे लांब ठेव. येणार आहे.
सापडवाडी पाकाडी भेटली तरी बास होतो माझा.
पाऊस नाही पडायला पाहिजे रे, तेव्हा पाकाडी सुकी होईल.
चला जाऊ सावकाश.
त्याला करा मग नंतर.
विकास आणि मी आलेलो, बाकी वरती संतोष ना लाखन टायमावर भेटला. अरे thank you.
लाकूड टाइम आला.
तर आता सामान उतरवून ठेवलेलं आहे, तर हे घरी न्यायचं आहे. चला सामान उतरवून झालं आहे, घराकडे नेऊया. चौकाश रे. सामान आहे ना पटापट पटापट घराकडे नेतोय. विकास याच नाही ना मग इकडं याच घेऊन जा.
हा, याच घेऊन.
जमल काय सीट? मुंबईतनं पाहुणे आलेत काम करायला. चला काय 4-5 जण आहोत तर केवढं टेन्शन नाही, पटापटापट होईल. पटापट न्या, पगार नाही देणार.
संध्या दारू लागते आम्हाला, दारू लागते आम्हाला.
हां देव सोय होईल, पोस्ताची सोय करतो. हां
वजन कमी करायचं काम आहे.
<laughs> कडा पण जीव काढला
असं दररोज काम पाहिजे रे.
आहे ना.
पूर्ण आम्ही सारखा होईल.
भीम शिजू का होईल.
माझ्यासारखं होईल. काय बोलतोय मी आता शिजू का होईल बोलतोय.
एक कडापाने अजून एक मार्बल आहे. हा देवाऱ्याचा आहे, 2.5 फूट, 2.5 बाय 4.
अपनी मेहनत.
एक काम कर, असा उभाच उचल त्याला.
आणि
बस ना.
तेवढ्यापर्यंत नाही, मी तिथून हात देतो तुला. इथून हा उभाच नाही, हे चढताना हात देतो आणि साईडने तुला.
उभाच नाही यायचा. हां
ते माहित नाही, उभा घेऊन खांद्यावर घेऊ.
नाही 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 जमणार.
काय खांद्यावर कसा घेणार?
परत तिथे वरती पत्रा पण आहे, ते विसरू नको.
होय घे चल खांद्यावर.
हां तर तो सीट बोलतो तर बरोबर आहे उभं.
असा पकड, असाच पकड.
उभाच नाही त्याला, इथून खालून मी सपोर्ट देतो तुला.
हा चल.
मग वजन आलं की मला हँगावर येईल.
हां
उचल.
यायला ते उभा करून. ऐ सावकाश ये
ए, सावकाश सावकाश सावकाश.
वाचवलाय वाचवलाय.
हसवलं.
असं हरकत.
चला जीव गेला एवढा अंतर.
हो.
अरे रस्ता ना, रोड असताना तर बरोबर झाला असता.
हां रोड
अरे तो असा दिसताना वाटतो हलका,
मग जड आहे.
हां
जाम जडायचो.
अरे ह्याच्यामध्ये असे जाडे असतात, एवढे जाडे जाडे असतात, बरं तरी पातळ दिलाय तो.
कडाप्पा ॲक्च्युली ना. हो
चला दुसरा आणत आहे.
चला आता एक आहे शेवटचा. चला
आणा हळूहळू चला.
जेवण जिरला.
तो काय मार्बल आहे, एवढा जड नाही आहे.
नाही तरी पण आणू, बरोबर जाऊ सगळे. तुकडा नाही ना बारीक राहिलाय.
चला तू थांब. हां
लास्ट आहे तर मी
इथं इथं घे तू पाहिजे.
तुकडं नाही, लास्टचा शेवटच आहे.
तिथे येतो आता.
इथं हाईटला आला ना.
इथं थांब वर, मी येतो तोपर्यंत.
चल घे.
चला 2 दिवस चांगलं फिरवलं आता लावलं कामाला.
काढ बोललो मगाशी. अरे
हां
हा मग मी आज फ्री आहे, मी येऊ शकतो.
बोललो दगड का काढ म्हणला.
ऐक
यो दगडाचा फरक पडला मग हा असता नसता तर गेला असता खाली पटकन.
हां असो.
श्रमदान करायला यायचं असेल तर येऊ शकता.
हां येऊ शकता. कोणी इच्छुक असेल त्यांनी सांगावं.
निवळी, हा संगमेश्वर निवळी.
नाही, जो कोण रिकामा असेल त्यांनी येऊन मदत करू शकता,
संगमेश्वर निवळी. हाय सिमेंटच्या गोण्या उरल्या आता.
श्रमदान आहे ना, तर अपेक्षा करू नका कसली.
नाही तर मजुरीची अपेक्षा कराल.
हां होय. हां हे हे इकडे दापोलीतनं मागवतो म्हणून आम्हाला दारू बी हवे संध्याकाळी.
हा मजुरीची पण श्रमाची पण. हा हा
मी बोलला देतो बुवा काहीतरी.
हा.
तर आम्ही गडी आहो ना गावचं, तर सकाळी आल्या आल्या चाय लागते,
हां होय.
जेवण लागतं.
मग खिमाट लागतो, मग दुपारी
हां
सुट्टा आणि सुट्टा
जेवण, मग संध्याकाळी परत गावठी
वाच कर वाच कर वाच
हां
कोलमाचा सुट्टा.
आमच्याकडचे गडी.
खाली थांब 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 थांब. जा.
हळू जाऊ हळू.
सिंगल
उठ विकास, सोड.
तो सिंगल सोड.
जाऊ दे
नाही चल. अरे हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ.
गेला सांगला.
संपला.
आवे घ्या.
कामट्या काढून घेतला आमचा, मला फिरायचं फिरायचं कामाला लावला, घरात जातो आता उद्या मी.
उद्या परत काम आहे घरात कुठं?
ये झोपून नाही दिला मला.
हां, उद्या पण कामं करायची आहेत.
आई दे आई.
लय फिरायचं होतं ना.
त्याला पॉस नाही भेटला.
त्याला पॉस हवा संध्याकाळी देतो पॉस. घामटा घामटा निघाला झालं एकदाच.
होय.
ते काय आता सिमेंटच्या बॅग आहेत ते नंतर आणू.
तो बघ काय डोका बिका काय केलास काय?
आता फक्त गवती चायची पात
हां
कुठे आहे खिशात होती, कुठे आहे?
आणि टाकून चाय.
खिशातच आहे ना हे मार्बल आणि कड्डपा देवाल्याची दोन्ही. आणि ह्या ज्या कट्स आहेत ना, ह्या हे दरवाजा आणि विंडोच्या ह्या पुढच्या.
घ्यायची आहे ना मुंबईचा.
आणि हे काय, अच्छा हे देवाची जी विंडो आहे त्या विंडोचं आहे.
माझा फोन धर बघ. फोन म्हणजे तिकडं फोन येतो, उचलला ना की आवाज नाही येत.
हा टेक्निशियन मुंबईचा बरोबर हातात दिलास बने.
हा
हा मुंबईला टेक्निशियन आहे मोठा.
होय काय?
त्याचं दुकान आहे मोबाईलचा रिपेअरिंग.
दुकान आहे फोनचं,
होय काय?
चंदू मोबाईल शॉप
बघ बाबा, आवाज नाही येत.
अभी ठीक करके देतो.
हे नीला, एक चिबडी नाही तू तोवच दे.
जेठालाल आहे तो.
माझ्याकडेच नाही, ते मलकंडीच आहेत का नाही, एवढूशा आहेत चिबडणी.
काय कुठे मलकंडी?
बाबून आहेच आहेत होत एवढूशा.
कॉल कर ह्या नंबरवर.
दोन नेव, दोनच ने.
हे
ने खायला तुझ्याकडे पण येऊ. ने काय लाव कुठं ते घराजवळ लाव, घराजवळचा मांडव कर, तिथे लाव काकडी बिकडी.
मी आपल्या असं घरात आणि येतच नाही तर एवढ्या बिया तर कुणी रुजली नाही, रुजलीच नाही.
उंदराने खाल्लं, उंदराने खाल्लं.
होय.
अगं आम्ही पेरलेल्या कधी सगळ्यांच्या मागून.
अरे विषय काय आला माहिती आहे, हेडफोन कनेक्ट दाखवतो.
तो लावायला लागेल दुसरा हेडफोन मध्ये.
हा बघ,
हेडफोन कनेक्ट कसा काय?
काय माहिती काय झालं.
अरे हेडफोन कनेक्ट करायला लागेल पहिला.
ते ती
हात हा हातला कानातला आहे का?
नाही नाही बाबा, दोरी नाही माशी, आम्हाला येत आहेत दोऱ्यानं बिरे लावाया.
दोरी दोरी कानातली दोरी नाही.
कॉल कर माझ्या नंबरला, मिस कॉल देतो बघ.
हेडफोन ऑफ कर ना,
हेडफोन ऑफ आहे रे.
ते हेडफोन गेला
ते ऑप्शन मधून चेंज
हेडफोन ऑफ कर.
त्यांना स्पीकर करायला लागेल फोन येईल तेव्हा.
कर ना.
बोलताना मधला बटन दाबायला लागेल स्पीकर, तेव्हा आवाज आहे.
नाही होईल बघितलं.
ते मला वाटतं काय झालं असेल माहिती आहे का, तो पिन कनेक्ट झाला, ते चेंज करायला लागेल.
हा शॉर्ट झालाय ते, पिन कनेक्ट नाही, ते लावून काढलं ना तर होऊन जाईल.
हां होऊन जाईल ना. सर्व सामान आणून झालं आहे, सिमेंट सोडून सिमेंट तेवढं राहिलं आहे, तर सिमेंट झाकून ठेवलेलं आहे. तर उद्यापासून कामाला तर सुरुवात होणारच आहे, तेव्हा मग बघू कसं काय करायचं.
अय टायगर खाली ये, खाली ये.
पावसाळ्यामध्ये क्रिकेट खेळायला मजा होते ना.
टायगर कुठे गेला? बरं आहे, ये इकडे. भिजतोस कशाला? ये.
मग दुसरा कामदार माणूस भिजतो त्याला भिजू दे ना, ह्या बाबाला बोल.
तो मुद्दा म्हणून भिजतोय तो, काय आला.
अरे वरती जरा फिर काय गेलो.
होय काय?
चांगला बोले.
<laughs> अरे
त्याला शेवटी मच्छी दिली तेव्हा तो शांत झाला.
होय ना, मगाशी मच्छी खायची होती,
मग काय तर जातच नाही. हो बोललो ना तुला, त्याला तू दाखवलीस मच्छी आणि दिलीच नाही त्याला. तुला
त्या मच्छी चिकन दिलं.
चिकन तू दाखवलीस मच्छी आणि चिकन देऊन जमल
हां हां हां, म्हटलं चिकन नाही होय, मच्छी हवी होती काय?
नाही. मच्छीच हवी होती आम्हाला. मच्छी खाली तेव्हा शांत बसला तिकडे.
कुठल्याच नाही म्हणतात.
हो अंधेरीतला म्हणतात आहे,
हा अमृतला मला पण माहिती होता हाय म्हणून, पण आता म्हणतात कारबकल्याच ना आलाय.
अंधेरीतला आहे, अंधेरीतला.
अंधेरीतले व्हिडिओ बघताय काय, कोणाचा आहे तो सांगा. चांगला कुत्रा आहे. आहे सध्या आम्ही त्याची देखभाल तर करतोय, ठेवलात तरी हरकत नाही, पण कोण मालक असेल त्यांनी मग पाहिजे असेल तर घेऊन जावं, अदरवाईज राहू दे.
नाव काय ते पण सांगा जर माहिती असेल.
आम्ही टायगर नाव ठेवलेलं आहे, याचं नाव काय नेमकं ते पण सांगा.
हा
नाव सांगा. टायगर बोलल्यावर तो बघतो आमच्याकडे आता.
पण मागच्या साईडला आजूबाजूच्या गावात असेल
टायगर,
टायगर
हायवे.
ए टायगर, इकडे ये, इकडे ये.
तो बघतोय.
आमचा हा टायगर आहे. तुम्ही नाव पटवा, ओळख पटवा आणि घेऊन जावा, नाहीतर काय चांगला आहे, गुन्हे आहे तसा ना रे. गुन्हे आहेस ना तू?
हो बोल हो.
हो म्हण हो.
काय रे असे काय डोळे?
चला सामान तर मगाशी आणून झालं आहे. तर काकीकडे ॲक्च्युली गेलो नाही, आलो आहे तर काकी खास करून सीडला ओळखते, निखिलला पण ओळखते, तुला ओळखते म्हणजे अशी नावाने ओळखते, पण सती दादा पहिल्यांदाच आला आहे, म्हणजे बघितलं नाही कधी, पण व्हिडिओमध्ये असं वगैरे बघितलं आहे.
पण असं मी झालं तर माहित नसेल. हा
आणि विकास पण पहिल्यांदाच आहे, तर आता पहिल्यांदाच आले तर आता काय ओळख होईल. काकीचा आणि काकांचा स्वभाव म्हणजे त्या गंग्या पम्यासारखाच, <laughs> लगेच बोलचाल चालू होणार लगेच.
हा. अरे
आणि आपला टायगर आहे तो काय आपली साथ सोडत नाही हा टायगर. आणि ही आपली शेती, विकासची वाट बघतोय आम्ही, ते विकास कुठे गेला काय माहिती. त्या शेतीमध्ये यावर्षी आपण नाचणी पेरले, ही तरी नाचणी आता काढायची, जरा मोठी झाली ना की ती नाचणी आवडतात. तर इकडे आणि वरच्या बाजूला आवटायची आहे. आणि तिकडे बघताय ना त्या बाजूला ते चिबूड आणि काकड्या आहेत. म्हणजे कसं या इथेच नाही लावणार सर्व, इथून घराजवळ किंवा वरच्या शेतामध्ये असं सगळीकडे लावणार. आणि मग एकदा त्या मोठ्या झाल्या की मग आपल्याला गणपतीनंतर वगैरे चांगल्या काकड्या वगैरे खायला मिळणार. वरच्या बाजूला कलमं लावले आहेत, ती इथे आहेत. हां कलमं कलमं ही बघ, हे एक आणि ते एक.
लावलेलीस तू? लावलेलीस तू?
हो काय
आता हे तुम्ही करत नाही.
करत नाही वरची मळी, ॲक्च्युली खडकाळ भाग जास्त आहे या मळीमध्ये, म्हणून इकडे कलमं लावून ठेवलेत. हे इकडे वरती पण नाचणी आवडतो आपण. आणि हे कलम आहे, तिकडे कलम आहे, हे नारळ आहे. आणि त्या दिवशी जे आपण हा केला होता हळदीचा वंडा, तर ही हळद आहे. आईने इकडे काकड्या लावल्यात बघा, इकडे काकड्या आणि चिबूड पण आहे. आणि या बाजूला पण इकडे काकडी आणि चिबूड दोन्ही आहेत. तर हा जो वेल आहे ना हा समजतो कसा, तर हा दिसतोय तुम्हाला थोडा वेगळा दिसतोय बघा, लाईन लाईनवाला. तर हा चिबूड आहे आणि ही जी खरखरीत पानं आहेत ना ती काकडी. तर या कोपऱ्याला इकडे चिबूड चांगला होतो व्यवस्थित. दरवर्षी शेतामध्ये ह्या कोपऱ्याला 5-6 तरी चिबूड खायला मिळतात. तर असं सगळं काय आता हळूहळू केलं. यावर्षी म्हणजे मनासारखं काय करता आलं नाही, कारण घरामध्ये बिझी होतो. त्याच्यानंतर घराजवळची जागा पण आपली थोडी अस्तव्यस्त पडलेली आहे, त्यामुळे यावर्षी काय करता येणार नाही. यावर्षी काकड्याची बुडची थोडीशी कमी असेल. ठीक आहे, जे काय केलेलं आहे ते केलेलं आहे. आता भाताची रोपं पण आहे ना चांगली झाली ती बघा.
एक तरी पण 6-7 दिवस लागतील अजून लावणी व्हायला. 6-7 दिवसानंतर लावणीला सुरुवात होईल. एकदा लावणी झाली ना की हा परिसर एकदम अप्रतिम असतो. म्हणजे टेरेसवरून तर एकदम फुल व्ह्यू असा येईल. सूर्यदेवाने पण आज चांगलं दर्शन दिलं आहे. म्हणजे पाऊस सकाळपासून आहे छोटा मोठा, पण एवढा काय मोठा नाही आहे. थोडासा आला 5 मिनटं की जातोय तो लगेच. फायनली विकास आला. अरे वाट बघतोय आम्ही. इकडे समोर बंटीचं घर, ते समोर दिसतंय ना ते बंटी सध्या मुंबईला आहे, गेलाय. नाही तर तो आपल्यासोबतच नेहमी, खास मित्र आपला. आता काय सगळ्या सबस्क्रायबर पण बरेचसे मिस करतात, मी तर नेहमीच मिस करतो.
काय हो, काय विषय?
कोण हो काकी? काय हो
प्रमोदच्या लग्नाला आलो.
पावडर लावून?
वाट बघून वाट बघून आम्ही जमलो.
अहो हा पावडर लावत होता निखिल, पावडर लावत होता तो बघ कानाला लावून आलाय.
पावडर लावत बसलेला.
भाकऱ्या
काय मेल्या कामाला लावलाय,
भाकऱ्या.
कामाला लावला आम्हाला.
या.
तू नको, तू बस.
चल कुत्रा.
अई मांजर हाय अजून यांची.
हे नवीन आले रे,
दुसरे आणले.
दुसरी आली ती वाघाची आहे बाजूला.
तू इथंच बस टायगर, बस खाली टायगर बस.
तो काय नाही करत.
तो कुत्रा येतोय.
हे मांजर लय डॅम्बीस आहे.
अरे डांबे सर वाघासारखा आहे ते.
होय.
मग
अरे हीच काय जेव्हा बारीक होती आता.
हा.
हा हा, लग्नात तर हीच होती ती.
हां
आणि बसू काय?
हॅलो,
बसा,
काय बऱ्यात ना?
खुर्ची आणा. हा चालतंय.
काकी बरं आहेत ना?
हा बरे.
बसून घ्या.
खुर्ची आणा.
हे वरबट्टा ते
चावल रे ती. वर वाटते ती.
मोठेतले
ए बाबा, म्हणून
हे काय आणखी काय तुमची?
बस झालं.
प्रेम आहे पण एवढा पण नाही.
ते पुढच्या विंडोचं ते हे राहिलेलं ग्रिल, हे ग्रिल ना काय बोलतात त्याला, मार्बल, मार्बल ते आणले.
स्लायडिंग मार्बल. हा हा, ते श्यामनी सांगितलं मोठे पाहिजे.
हां मोठे ते घेऊन आलो आज, उद्या येतोय ना.
बरं, उद्या येतो.
होय
ते वरल्या बांधा एक रोजा खेळायला लागला.
ते आता काय बघायचं नाही, आतली कामं उरकतो घरात येतो, ते बघू आता काय करायचं ते दिवस.
ते कधी पाऊस गेला ना सरायच्या नंतर बघायचं आरामात.
आरामात आरामात आता पाऊस गेल्याशिवाय काय नाही हात लावून फायदा तिथं.
नाही तो आता काय घालून पडणार काय, पावसात दगड असतं जरा बुडून झालं असतं.
RCCच मारायला लागला आता ते. उद्या लाईट जायला वाटतं ना?
हा, उद्या सोमवार.
हां
नाही तरी काय पीठ असतं
सोमवारचे चालले.
लाईटचं उद्या म्हणून म्हटलं सर.
आलाय ना आणि वाघ बघितली काल खाली गेलेला ना कापडच्या टर्निंगलाच आमच्या इथूनच उडी मारला समोरनच.
हा. 7 वाजताच वाघ दिसणार तुम्हाला इकडे.
मग 7,
हा, 7 वाजता दिसला.
7 वाजता दिसणार.
7:30ला.
7, 7:30च्या आसपास.
तेवढ्याच.
बरोबर, त्या टायमिंग असतो.
त्यांच्या पायरीवर वाघ येतो आणि बसून असतो.
आमच्या पाठची पडून गाडी आहे ना तिथं, जर आता लाईट असते कायमची म्हणून तिथं म्हणजे झोपेपर्यंत लाईट नाही तर पाठची पायरीवर येऊन बसेल तो तिथं.
हा हा.
हो.
खाली जंगल आहे ना पुरा.
हे शेवटचं घर.
आता हे ही मांजर आहे ना अशी ह्याच्यापेक्षा थोडीशी लांब होती.
त्या टायमाला आला बघितलं ना माणूस असं बालेपटारा होता तिथे धरला.
हा.
मी इथं झाडू मारीत होती,
होय.
7 वाजता
इथून 7 वाजता
घरात येऊन पकडला.
आणि हा दरवाजा उघडा होता.
आतमध्ये येऊन पकडला.
तुम्ही बघितलं पण
अरे समोर येड्या बघितलं काय?
बघितला म्हणजे झाडू मारता मारता
समोर म्हणजे माझ्यासमोर. मी इथं झाडू मारायला घेतली, संध्याकाळी कामावरून आली आणि ती मांजर माझ्या पाठून पाठून तिथं खेळायला लागली त्या पडद्याबरोबर.
तुम्हाला आला कुठनं मग?
हा दरवाजात ना
दरवाजात ना, दरवाजा उघडा राहिलेला रे.
त्या दरवाजात दरवाजा उघडा होता आणि संध्याकाळचं कशाला एवढ्या लवकर बंद करताय?
दरवाजा उघडा ना झाडू मारताना.
असं.
तुम्हाला तर भीती नसेल वाटत.
मला नाही काय.
आता ह्या मांजरा आमची किती झाली असेल, 10-15 मांजर मागे नेलं असतील.
इथं पायरीच्या बसलेला होता ना त्या पडवीच्या त्या पायंड्यांच्या तिथे. 10 वाजता मी तिथून आली. ही आमच्याकडे बाई होती ना तिच्याकडनं आली. तिकडनं आल्यानंतर इथं म्हटलं मांजर माझी बाहेर गेली, तिला घरी नेते.
त्याला डिचवते बघ कशी, त्याला डिचवते बघ कशी, गप शांतपणे बसत नाही त्याला डिचवते
मांजर कुठे? ते वाघच बसलेला दरवाजात. दार उघडलं, पटकन बंद केलं. तो कोण बिबट्या होता. बंद केला आणि लाईट लावून बघितलं तर एवढा मोठा होता.
हाय. माणसाला काय करत नाही ना?
नाही बिबट्या करतो कसं आहे का ते काहीतरी कसं कसं
बिबट्या बिबट्या करतो तो. दुसरा आहे ना बालेपटार आहे ना, तो काय करत नाही, पण हा
हा.
सहसा आधी तो हात टाकत नाही, पण त्याला काय असलं काय गावलं नाही ना.
बिबट्या
अजून काय झालंय गावात तशी काही केस नाही रे.
नाही
गावात म्हणणं म्हणजे पंचक्रोशीत नाही ना हो?
नाहीच इथं.
अजूनपर्यंत काय नाही असं
वाघ सहसा माणसावर नाही.
त्यांना अजून कसं त्या गोष्टी केल्या नाही ना, पण एकदा सवय लागली ना त्याला
नाही.
हा
अरे मग
मग भेटला.
अहो काय तो बाहेर पण असं पकडलं का त्याला उजेडात.
राहणं कठीण होय असं.
त्याला तो भक्ष्य माहित नाही अजून.
हा अजून माहित
रक्त रक्त त्याला ना लागलेलं नाही अजून असं. चहा पिया.
बस
पाणी होय.
खालीच बसतो,
खाली
माझी मागाशी तशी होत होत, याला मी पेंगाटले.
गाव फिरून वैतागले.
चहा जरा जास्त देस, कारण झोपायला गडी लागले.
हां.
झोप यायला लागली.
होय
मग चायची चाय पी.
झोप म्हणजे सकाळी उठले किती आज? किती वाजता रे?
कसा
5 वाजता
24 5ला
कशाला पण एवढं
सकाळी. अहो ते गल लावला नव्हतं तिकडं, ते
धरणार
चहा
धरणा तिकडं मग नदीवर ते बघायचे होते
आज चहा प्यायला आलो.
इकडे इकडे ये.
मासे कसे मिळतात.
अरे उजेडात घे ना,
हा
भेटले मासे बघायला.
लाईट लावू काय?
हो.
उजेडात पिना.
मग ते आल्यानंतर मग गावात फिरलेलं जरा आणि आता काम.
दरवाजा त्याला उठाचा पण आळस झाले दोघांना.
<laughs>
पाणी घेऊन येऊ पाणी.
आता मला वरत आहे ना.
हा आला उचलून उठायचा झाला. काम करते.
धन्यवाद.
या इकडे.
काय होय, बिस्किट तर खात नाही.
काकीकडचा मसाले चहा. चला चहा वगैरे झाली, काकीकडे थोडंसं बोलणं पण झालं.
बोला.
इकडच्या तिकडच्या स्टोऱ्या निघतात लगेच बसलो की. हे कोकणातली सगळी माणसं एकत्र आले की ऐकतायत, मग काकांची इकडची बोलणी, ह्याची इकडची, सगळे चालू.
कसले घन विषय होते माहिती आहे मगाशी,
लय खतरनाक विषय.
मग डीपली विषय.
डीपली विषय जातात.
चला तरी सगळं काय दाखवत बसलो नाही, कट केलं मग, कट केलं लगेच. बोलो विषय भरकट्ट आहेत, कट करायला पाहिजे. तर आता घरी जाऊया, मस्त आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊया मस्त. इकडे आम्ही क्रिकेट खेळतो हां समोर, हे जे नांगरलेली मळी आहे ना तिथे क्रिकेट खेळतो.
हे माहित.
हां मे महिन्यात. आणि हा आपला रस्ता होता इथून, हा बांध काढला होता आणि हे सगळे एक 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 बांध काढत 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 घरापर्यंत रस्ता आहे.
अच्छा, मग इझी झालं असेल तुला.
हीच आहे, चांगलं केलं सामान मटेरियल.
मोठी गाडी पण जायची,
हो मोठी ट्रक वगैरे सगळं.
मग ते एकदम इझी झाला तुला.
हां ते आता कशी हालत झाली एवढंसं सामान आणायला, मग तसं तेव्हा काय नाही, तेवढं घरापर्यंत गेलं मटेरियल डायरेक्ट.
हा ते आहे. मी बोललो कसं सामान नेलं मग.
आता नाही नाही इथून रस्ता होता ना सरळ. हा एकच बांध मोठा, बाकी सगळे काय एक एक दगडवाले आहेत.
हा बरं झालं, चला पटकन पाहून येतो.
ते काय जरासं जे स्लोप दिला की झालं.
हां झालं. पाऊस येणार आहे तुफान, यांना वाटतं छत्रीमध्ये आम्ही राहू.
छत्री जायची जायची त्याच्यावर
तिघांमध्ये एक छत्री आहे, तिघांमध्ये नाही जाऊ शकत आपण. ते घरात पोचलेलं बरं आहे.
पडशील काय आरामात ये.
मोठा येणार पाऊस, धाडधाड धाडधाड येईल. मोठाच्या मोठा आलाय, दिवसभराचा आला की काय. बापरे कसला आलाय तो, दिसतच होता डोंगरात, म्हणून मग अशी पळत आलो पटापटापट घरात आलो म्हणून बरं आहे, आता पूर्ण भिजायला झालं. तसं मला आता आंघोळ करायची आहे. दिवसभराचा पाऊस आला एकदम, एवढा पाऊस दिवसभर पण पडला नाही, बारीक बारीक पडत होता रिमझिम रिमझिम, पण आता जो आलाय तो काय एकदम जोरातच आलाय. गावाकडे असं असतं, पण गावाकडे आहे ना सीमेस एकदम कळतं की पाऊस येतोय, आणि आपल्या घरापासून समोरचा व्ह्यू आहे ना त्या डोंगरातून लगेच कळतं की पाऊस येतोय असा. गावाकडचं क्लायमेट बदलायला जास्त वेळ लागत नाही, लगेच पाऊस येऊ शकतो. असं ऊन वाटतंय ऊन वाटतंय, अचानक पाऊस येणार लगेच. असं हे आताचा पावसाचं सगळं वातावरण असतं.
चला मंडळी, आलेलं आहे घराकडे. आज थोडं घराचं सामान आलं, सगळी मित्रमंडळी आहे म्हणून पटापटापट ते घराकडे पण गेलं आणि त्याच्यानंतर मग काकीकडे गेलेलो, कारण काकीने पण बोलावलेलं, तर म्हटलेलं तिकडे पण जाऊन येऊ, चहा वगैरे प्यायलो, त्याच्यानंतर आता घरी आलो आहे. तर चला मंडळी, गावाकडचं एक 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 सामान शेवटी किती आणलं ना तरी काय ना काय तरी राहून जातं आणि ते मग आणतो आपण. तर आज आलं आहे, उद्यापासून प्लास्टर, लादी आणि जे काही बाकीचं काम आहे ते चालू होणार आहे. श्यामदादा आहेत कापचवाडीतले, त्यांच्याकडे सगळं काम दिलेलं आहे, तर ते पण काम आता सुरू होईल. आणि त्याच्यानंतर आपण आता थांबणार नाही आहे, मुंबईला चाललो आहे. उद्या त्यांची भेटगाठ होईल, सगळं काम समजावणार आणि मग मुंबईला जाणार आहे. मग शनिवार रविवार शनिवार रविवार असं काहीतरी गावाला येण्याचा प्रयत्न करूया, बघूया कसं कसं होतं आहे. तर चला मंडळी, आतापुरतं तरी इथे थांबूया. संध्याकाळच्या पावसाने मस्त हजेरी लावलेली आहे, तर या पावसाचा एन्जॉय घेत घेत आजचा व्हिडिओ इथे संपूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.